आई गं.
ठीक आहे.
ठीक आहे.
चिक लागला बा हाताला काय त्या.
जा हात धुऊ जा खाली.
चीक लागला.
धुऊ जा.
टॉयलेट टाकल्यांची. येडा या पोर.
चीक लागला.
पाणी दे ना. ए, सुन पाणी.
जा मग तू पाणी नाही सांगा.
सुन प्लीज. सुन पाणी. आजा, आजा, आजा. ए विपुल घेऊन ये पाणी.
मला विपुलचा आलाय अजून किती लांब झालं?
मगातून.
मग काय तर
गेलं.
हे तर पाहिजे आपण सगळं.
नाही चालत काय.
रे बाया खाया बोलवते.
तनू
तर
मम्मीच.
मला आवाज दिला.
हम्म.
नाही चालत आहे.
तुला आवाज येते मम्मीच?
मी नाही जाणार, मला देख पाहिजे मग जाणार.
ठीक आहे.
दे दे तिथं दे.
हम्म.
कसं काय?
ओ बाप्पा,
त्याच्याशी बोलतोस तिथे जाऊन झाले.
ओ थांब थांब,
सिद्धी देवान.
अरे
लगेच थांब.
नाही, हा त्याच्याशी कशा बोलतोय?
काय पाहिजे
तिथे जाऊन झाले.
कोणाला?
काय रे तुझं?
जाऊ दे, सोड दे.
ए हा असं गोल गोल लावा ना.
लावा मीठ मसाला टाका त्याच्यावर.
थांब गेलं.
हे
तिखट पण टाक नाही तेल टाका.
टाक मीठ मसाला टाक. तेल पण लागतं.
व तेल टाक. ए तेल आणला.
ए तेल आण.
ते किसनीवर किसायला पाहिजे होते ना.
तेल पण तुला देणार नाही मी.
आंब्याची फोड हिरव्या, चटणी,
सोड दे वर.
वाव
मीठ मसाला, सुही,
वाव, यांच्या फोनमध्ये मस्त
मीठ मसाला, मसाला.
तन्नू, सुजा कुठे गेला? सुजा त्याला सुरते आहे, अनुष, अमोल दादा, विपुल दादा, आरू पण आहे.
ए टॉर्च कुठली मोठी बॅटरी कुठे आहे?
आरू खायचं नाही.
अरे बॅटरी कुठे आहे तू तिथे?
अरे खायचं नाही.
हे वाव,
ए
एक दोन तीन स्टार्ट.
एक दोन तीन स्टार. ए पटापट घ्या, आवऱ्यासारखं घ्या. ए ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
माहिती आहे भरलेले.
ए टॉर्च मार.
ए फोटोशूट वाले लोक आले. तन्वी आणि सु- सुरती काय करतो रे? तेलवंड. ए दारी होता केलवंड. ए हा बघ तेलवंड आणला नाही. साईडला साईडला साईडला.
मसाला टाक, मसाला टाक वरती मसाला.
अरे हे असं टाकायचं नसतं. ए सूरज, ते टाकत नाही. हे कुठली पद्धत रे? ए हे कुठली पद्धत? हा पोरा मित्रांनो, तेल टाकले नाही, मसाला आणि हे आंबा हिरवा.
बस झाला.
आणि मीठ.
आता ह्याचं मिश्रण करतात आहे.
हे तनय सोबत लावून नेला संस्कार होता व्हायला.
ए अमोल, सांग काहीतरी माहिती.
माहिती हे
हे गावाकडचं हे.
चकना.
सूर्य घालवते.
वाव.
ए, डोळ्याला हात नको लावू.
ए हा दादा दाखा दाखा ते वाव.
ए थांब ए, ग- ही करा. हा, आधी नाही.
आधी नाही काय थांब
हा, सर्व कोण कोण येणार, कोण कोण खाताय?
ए कोण कोण हात वर करा, हात वरती करा.
हाय.
हाय.
काय एक एक
हाय गाईस.
या हाय गाईज वाले.
एक एक एकदा फक्त माणूस रडा नाही.
हा, बस झाला. माझा हात स्वच्छ हाय.
ए एक एक मला पण एक द्या.
माझ्या हातावर पाणी दे अनुस. अनुस
नाही, <laughs> नको देऊ.
ए
दे अनुस.
वाव हो का?
अगं असंच खा.
मित्रांनो सूरज आहे, अमोल आहे, विपुल आहे,
अनुज घे, अनुज घे,
हाय ग.
हा
काय
अनुज घे,
सुजात, तन्या,
काय
घे
अनुष.
का?
का
अनुष नाही खाणार. ए नाही खायचं अजिबात नाही.
घे, पाहिजे नाही घे.
वाव
अरे घे, पाणी सुटेल.
कुठे आहे हा? हा बघा कसं लोणचं फोड.
पोटात दुखेल आमच्या.
अरू कुठे घे अरू.
एन्जॉय मित्र, एन्जॉय.
ओय अरू
हे मला ते एक
हाय आरू धर.
हे कोण कनेक्ट आहे रे? तू तू कनेक्ट झाला.
मी हे चालू केला मग.
हे आरू धर.
मसाला तुला आ
हम्म आंबट नाही,
मग
बट मॅन
गोड आंबा.
तिकीट पण नाही लागत.
एवढं तेच मागते.
केलं ना.
मानतय
असे गावची मजा असते मित्रांनो,
असा असं शिल्पी तरी कोणतरी काढा चांगला सुरत काढ शिल्पी.
संध्याकाळची मजा अंगणात बसून.
मला येत रेग्युलर आहे ना.
विपुल धर.
मला नाही बाबा.
माझ्या फोन मध्ये येईल काही चांगली काढ ना.
तर त्याच्या मोबाईल काय ठेवायचं, मोबाईल चांगला त्यांचा.
सुरत शिल्पी काढ चांगली.
अण्णा अण्णा तुमच्या काढा.
आणि सोबत सणा कडा.
काढ ना शिल्पी काढ ना.
चल चल बी.
हम्म जा घ्या.
थांबा थांबा एक मिनिट. ए काय अनुष?
हम्म
ए देऊ देऊ नको.
हम्म बस ना इथं. शिल्पी काढायचं बस.
सेल्फी.